नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता जानकीला दुखापत झालेली असते, तेव्हा मात्र आता ऋषिकेश तिला सावरत असतो, परंतु जानकीचा तोच हट्ट असतो. त्यामुळे आता ऋषिकेश तिला समजावून सांगतो की शेतकऱ्यांचे पैसे असं आपण घेऊ शकत नाही. तेव्हा मात्र आता जानकीला ते पटतं, तिची चूक तिच्या लक्षात येते, परंतु जानकी म्हणते मला ते माझं घर वाचवायचंच आहे, तुम्ही मला साथ द्या आणि त्या घरातनं आपण बाहेर पडलो म्हणजे ती माणसं आपली होत नाही असं होणार नाही, ती माणसं आपलीच आहे आणि तुम्ही मला आता मदत करायलाच हवी असं म्हणून आता ऋषिकेश म्हणतो ठीक आहे आपण बघूया. त्यानंतर आता येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे ओवी मात्र जानकीला म्हणते पण तू कसं वाचवणार आहे आपलं घर? तेव्हा जानकी म्हणते आत्ता तरी माझ्याकडे काहीच त्या गोष्टीचं उत्तर नाही आहे किंवा काही मी सोल्युशन पण काढलेलं नाही आहे, पण मला खात्री आहे नक्कीच असं काहीतरी घडेल की ह्या प्रॉब्लेममधनं आपण नक्कीच बाहेर पडू. आणि इतक्यात मात्र जेवताना वरण भात कालवताना आता अचानकच जानकीचं लक्ष ताटाकडे जातं, तर तेव्हा तिला पुन्हा तिथं कड्याचं चित्र दिसतं आणि तिच्या लक्षात येतं ती सौमित्राला फोन करून पुन्हा नानासाहेबांना त्या कड्यांबद्दल विचारा असं सांगू लागतं. इतक्यात मात्र आता सौमित्र पण तेच करतो आणि नानासाहेबांना ते विचारू लागतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता जानकी मात्र कड्यापर्यंत पोहोचणार आहे आणि प्रॉपर्टी पेपरपर्यंतही ती पोहोचणार आहे. त्यामुळे त्यांच्या सगळ्यांच्या लक्षात येणार आहे की सगळी प्रॉपर्टी ही ऋषिकेशच्या आणि जानकीच्या नावावर असल्यामुळे सारंग आणि ऐश्वर्या मात्र ती विकू शकत नाही. त्यामुळे आता लवकरच रणदिवे कुटुंबाचं हे घर वाचणार आहे. दुसरीकडे मात्र मूर्ख ऐश्वर्या सुमित्राच्या कपाटातील दागिने चोरण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या लढवताना आपल्याला दिसणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.